नमस्कार, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. दुपारचे तीन वाजलेत आणि या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी येते विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या संदर्भातली. राज्य विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक याच अधिवेशनात होणार हे आता स्पष्ट झालंय. तर हे अध्यक्षपद काँग्रेसकडे असणार आहे. जेव्हा जागा वाटपाची गोष्ट ठरली, मंत्रिपद कोणाला किती ठरली, तेव्हा विधानसभेचं अध्यक्षपद काँग्रेसला च्या वाट्याला गेलं होतं. विधानसभा अध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्याकडे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून एकूण तीन नावांची शिफारस करण्यात आली आणि तीनही नावांची एक्सक्लुझिव्ह माहिती न्यूज एटीन लोकमतकडे आहे. काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्याकडे नावं सोपवण्यात आली आहेत. काँग्रेसचे सरचिटणीस आणि राज्य प्रभारी के सी वेणुगोपाल यांनी ही तीन नावं सोनिया गांधी यांच्याकडे पाठवली आहेत. सगळ्यात पहिलं नाव आहे, सगळ्यात मोठं नाव राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं. दुसरं नाव आहे तरुण नेते आणि आमदार संग्राम थोपटे यांचं. तर तिसरं नाव आहे मुंबईच्या अमीन पटेल यांचं. विनोद राठोड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विनोद, ही तीन नावं चर्चेत आहेत, कोणाचं नाव पुढे आहे सध्या?
नक्की मिलिंद, आपल्याला माहित आहे की विधानसभा अध्यक्षाची निवडणूक साठी तयारी Congress पक्षाने केली आहे आणि महाविकास आघाडी सरकारनेही केली आहे. या पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि त्यांच्यासह दोन सहकारी दिल्लीमध्ये गेले आणि काँग्रेसचे अध्यक्ष सोनिया गांधी यांच्याशी चर्चा केली आणि त्या दरम्यान त्यांनी काही नावं सुपूर्द केली आहेत. आज मात्र दिल्लीमध्ये मोठी खळबळ खळबळ झाली आणि त्याच दरम्यान राज्य सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी तीन नावे पुढे केली आहेत. त्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव प्रमुख आहे, तर दुसरं नाव जे आहे ते संग्राम थोपटे आणि तिसरं नाव जे आहे ते मुस्लिम चेहरा अमीन पटेल असे नाव प्रमुख त्यांनी आहेत. आणि या तीनही नावावर काँग्रेसच्या अध्यक्ष सोनिया गांधी चर्चा करणार आहेत आणि त्या चर्चेच्या नंतर मात्र आपल्याला कळेल की काय नेमकं आहे. परंतु एकंदरीत पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव सगळ्यात अग्रेसर आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अशी आहे की पृथ्वीराज चव्हाण यांचं जी ट्वेंटी थ्रीमध्ये नाव असल्याने Congress काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी त्यांना विरोध केल्यानंतर मात्र संग्राम थोपटे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो ही शक्यता नाकारता येत नाही. परंतु अनुभवाचा जर विचार जर केला आणि एकंदरीत कार्य कार्यकाळाचा जर विचार केला तर पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे दिल्लीतलाही अनुभव आहे. त्यांनी पी एम ओमध्ये सगळं एकंदरीत कामकाज सांभाळायचा सभागृहाचा त्यांना चांगला अनुभव आहे. तर दुसरीकडे विधानसभामध्येही त्यांनी चांगला कामकाज केला आहे, तो त्याचाही अनुभव त्यांच्याकडे आहे आणि माजी मुख्यमंत्री पदावरही त्यांनी अनेक वेळा काम केले आहे. तर एक तरुण चेहरा म्हणून संग्राम थोपटे यांच्याकडे संघटन म्हणून पाहिलं जातं आणि त्या पार्श्वभूमीवर असा एक शिफारसी करण्यात आली की यावेळेस तरुण चेहरा सभागृहाला द्यावा आणि काँग्रेसचं एक मोठं नेतृत्व या ठिकाणी केलं जाईल. परंतु आपल्याला माहित आहे की Congress पक्ष नेहमी एकंदरीत मुस्लिमांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतो आणि यावेळेस अमीन पटेल यांचंही नाव मोठ्या जोरीनं ताकदीनं त्या ठिकाणी मांडलं गेलं आहे. त्यामुळे या तीन जे नाव आहे त्या तीन नावावर काँग्रेसच्या अध्यक्ष सोनिया गांधी चर्चा करतील आणि त्यानंतर मात्र अंतिम एक नाव यामध्ये निश्चित करतील. परंतु अंतिम नावामध्ये जर सोन Congress अध्यक्ष माजी Congress अध्यक्ष राहुल गांधी यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावावर विरोध नाही दर्शवला नाही तर पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव मात्र विधानसभा अध्यक्षासाठी निश्चित होईल ही शक्यता नाकारता येत नाही. मिलिंद,
पण सुरुवातीला चर्चा अशी होती, म्हणजे मागचं जेव्हा विधानसभेचं सत्र होतं त्याही वेळेला अध्यक्ष कोण, अध्यक्षपद कधी होणार, निवडणूक कधी होणार अशी चर्चा झाली, तेव्हा स्वतः पृथ्वीराज चव्हाण यांनी असं स्पष्टपणे म्हटलं होतं की त्यांना इच्छा नाही अध्यक्षपद स्वीकारण्यामध्ये. म्हणजे मग पर्याय राहिले ते दोन. तर स्वतः पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळेला श्रेष्ठींच्याकडे नाव पाठवताना मान्यता दिली त्याला?
नक्की मिलिंद, आम्ही पृथ्वीराज चव्हाण यांची कालही चर्चा केली, आजही चर्चा केली. त्यांना अध्यक्ष आपण होणार का ते फार हसून बोलतात, याचा अर्थ ते फार याबाबत पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आहे. आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पी एम ओचं काम सांभाळलं आहे, त्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की त्यांच्यासोबत जे आहे असणारे जे नेते आहेत ते सगळे आता सध्या काँग्रेसमध्ये आहेत. फक्त एकच यामध्ये मोठा मुद्दा आहे की ज्याप्रमाणे जी ट्वेंटी थ्रीमध्ये पत्र सोनिया गांधी यांना लिहिलं त्यामुळे काँग्रेसचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांची नाराजगी त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु एक मात्र निश्चित आहे की पृथ्वीराज चव्हाण यांनी किती जरी नाही म्हटलं तर त्यांचं असं एक मात्र मत स्पष्ट आहे की जोपर्यंत काँग्रेसमध्ये नाव निश्चित होत नाही तोपर्यंत कोण होणार याबाबतची शाश्वती देता येत नाही. आणि आपल्याला माहित आहे की अनेक वेळा Congress पक्षांनी वेळो म्हणजे वेळ जवळ आल्यानंतरच मात्र त्या सगळे निर्णय घेत असतात. त्यामुळे आता दोन जे नावे उरली आहेत, पृथ्वीराज चव्हाण यांचं जर नाव कटलं तर मग संग्राम थोपटे यांचं नाव मात्र या ठिकाणी निश्चित मानलं जात आहे आणि त्या दृष्टिकोनातून तशी शिफारसीही करण्यात आली आहेत. आणि के सी वेणुगोपाल यांनी काँग्रेसच्या अध्यक्ष यांच्याकडे विनंती केली आहे की लवकरात लवकर आपला निर्णय कळवावा, कारण आज आज सर्व पक्षांची म्हणजे विरोधी पक्ष आणि सरकार सत्ता सत्ता पक्षांची आज सायंकाळी पाच वाजता बैठक आहे आणि या बैठकीमध्ये हा एक प्रयत्न असणार आहे की विधानसभा जो अध्यक्ष आहे तो बिनविरोध निवडावा आणि त्याच दृष्टिकोनातून सरकारही प्रयत्न करत आहे आणि Congress पक्षाचाही हाच प्रयत्न असणार आहे.
बर,
मिलिंद.
ठीक आहे. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पाहूयात आज पाच साडेपाचच्या सुमारास.